कुठून तरी इवलस बी घरंगत आलं. छोट्याशा खड्ड्यामध्ये बिचार अडकून बसलं. अनोळखी ती जागा पाहून बी गेलं अगदी घाबरून. शांत केलं त्याला वाऱ्याने हळूच फुंकर घालून. ढगोबांच्या पावसाने हसवलं त्याला खूप खूप. मातीच्या मऊ पांघरुणात इवलं बी झालं गुडूप. सूर्योबाच्या किरणांनी जाग आली सकाळी. पाहतो तर आली होती पानं कोवळी कोवळी. इवल्याशा त्या बीच आता झालं होतं रोपट. ऊन पाऊस वाऱ्यासोबत होत होत मोठ. चिऊ आली, खार आली, मधमाशी गाई गाणी. झाडाच्या सावलीत रमले छोटे मोठे प्राणी. इटुकलं पिटुकलं बी आता राहिलं नव्हतं भित्र. मिळाले होते त्याला आता खूप नवे मित्र, खूप नवे मित्र. नक्की सबस्क्राईब करा.